मित्रांनो, इथं कांदाच्या रोपाचा प्लॉट तुम्ही पाहू शकता. बऱ्यापैकी 3-4 दिवस झालेले आहेत तणनाशक मारून. प्रॉपर जे गवत आहे, 90-95 टक्क्याच्या पेक्षाही जास्त जे गवत आहे, तर ते आपल्याला जळलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, कांद्याच्या रोपामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 18-20 दिवसाच्या आसपास ज्यावेळेस आपलं कांद्याचं रोप जातं, तर अशा टायमाला योग्य तणनाशकाचा आपल्याला तिथं फवारणीमध्ये वापर करणं गरजेचं आहे. तणनाशकाचं प्रमाण कमी जास्त जर झालं तर आपलं जे रोप आहे तर ते जागेवर तिथं झोपू शकतं, रोपाला मोठ्या प्रमाणात शॉक लागू शकतो. या व्हिडिओच्या मार्फत मी तुम्हाला दोन तणनाशकं सांगणार आहे, ज्याचा तुम्ही योग्य प्रमाणात जर वापर केला तर निश्चितच आपल्याला तिथं जास्तीत जास्त फायदा होणार आहे. आणि मी सुद्धा या दोन तणनाशकापैकीच माझ्या कांद्याच्या रोपाला तणनाशकाचा तिथं वापर केलेला आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे UPL कंपनीचे एक आजा या नावाचं तणनाशक आलेलं आहे, ज्याच्यामध्ये ऑक्झिफ्लुरोफेन आणि कॉर्डिनोफॉप प्रॉपरजाईल हा टेक्निकल घटक आपल्याला पाहायला मिळतोय. याचं प्रमाण तुम्ही वापरू शकता या कंडिशनमध्ये. इकडे दाखव रोप. या कंडिशनमध्ये बऱ्यापैकी 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, पुढच्या तणनाशकाचा जर विचार केला तर एक आदामा कंपनीचं डेकल या नावाचं तणनाशक आलेलं आहे, ज्याच्यामध्ये प्रोपेक्युझेफ ऑफ इथाईल आणि त्याच्यासोबतच ऑक्झिफ्लोरोपेन हा टेक्निकल घटक आपल्याला पाहायला मिळतो. तुम्हाला या औषधाचं प्रमाण वापरायचं आहे 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. अशा प्रकारे सध्याच्या काळामध्ये कांदा या पिकाच्या रोपावरती तुम्ही तणनाशकाची फवारणी करू शकता. धन्यवाद.